नमस्कार. आपण श्रवण करीत आहोत परमपूज्य स्वामी वरदानंद भारती अर्थात पूर्वाश्रमीचे प्राचार्य श्री अनंत दामोदर आठवले लिखित हिंदू धर्म समजून घ्या. इंग्लंडहून नुकत्याच आलेल्या एका गृहस्थांना विचारले की तुमच्याकडे निवडणुका झाल्याचे कळले, त्या अंतर्गत होत्या की कशा? थॅचर गेली आणि जॉन मेजर आला. तो पक्षातून निघाला होता ना? पक्षबदलाचे तुमच्याकडील स्वरूप काय? तेव्हा त्या गृहस्थांनी सांगितले की आमच्याकडे पक्षबदल कधी होतच नाही आणि क्वचित झाला तर तो सदस्यत्वाचा राजीनामा देतो आणि पुन्हा उभा राहतो. आपल्याकडील लोकशाहीचे स्वरूप कसे असते ते आपल्याला माहिती आहेच. कालपर्यंत विरोधी पक्षाचा प्रचारक असलेला, सत्ताधारी पक्षाला सतत शिव्या घालणारा आज कॅबिनेट मिनिस्टर होतो. पक्षात घेणाराही निर्लज्ज व जाणाराही निर्लज्ज. लाज नावाची वस्तू उभयपक्षी नाही. अशी कितीतरी उदाहरणे साऱ्या हिंदुस्थानभर पसरलेली आहेत. मी सांगतो एवढ्यासाठी की इंग्रजांचे जे घेणे आवश्यक होते ते घेतले गेले नाही. सर्व प्रकाराने त्यांची गुलामगिरी पत्करल्याने आमच्यावरील आपत्ती अद्यापही उणावल्या नाहीत, टिकून आहेत. म्हणूनच तुमच्यावर आपत्ती येतात असेच कोणाला म्हणावयाचे असेल तर गोष्ट वेगळी. एक वृद्ध गृहस्थ होते. ते पुन्हा पुन्हा आजारी पडायचे. डॉक्टरकडे जाऊन औषध घेतले की तेवढ्यापुरते त्यांना बरे वाटायचे. म्हणून ते एकदा नुकत्याच अमेरिकेतून पदवी घेऊन आलेल्या डॉक्टरकडे गेले व म्हणाले, मला औषध घेतले की तेवढ्यापुरते बरे वाटते, नाही घेतले तर मी पुन्हा पुन्हा आजारी पडतो. हे असे का होते सांगाल का? तुम्ही परदेशात शिकून नुकतेच परत आलेले आहात. तेथील वातावरणामुळे तुमचे ज्ञान अद्याप दूषित झालेले नाही, ताजे ताजे आहे, म्हणून तुमच्याकडे आलो. आता तुम्ही तरी योग्य ते सांगाल असा विश्वास आहे. त्या इम्पोर्टेड डॉक्टरांनी त्या वृद्ध गृहस्थाचे पाच दहा हजार रुपये खर्चून सर्व तपासण्या केल्या आणि मोठ्या गंभीरपणे सांगितले की तुम्ही पुन्हा पुन्हा आजारी पडता याचे कारण तुम्ही जिवंत आहात. डॉक्टरच्या या विधानात खोटे काहीच नाही. मेलेला मनुष्य कधी आजारी पडतच नाही. तो जिवंत असतो म्हणूनच आजारी पडतो. यावर उपाय म्हणजे त्याला मारून टाकणे, म्हणजे तो पुन्हा पुन्हा आजारी पडण्याची शक्यताच नाही. हिंदू धर्माविषयी बोलणारे तथाकथित बुद्धिवादी या डॉक्टरच्याच जातीचे आहेत. अरे, आम्ही हिंदू टिकून आहोत याचे काही वैशिष्ट्य आहे की नाही? आणि हे केवळ मीच म्हणतो असे नाही, तर महम्मद इक्बाल जेव्हा त्याचे डोके ठिकाणावर होते तेव्हा असेच म्हणत होता.
यूनान रोम मिस्रा सब मिट गए जहां से, कुछ बात है की हस्ती मिटती नहीं हमारी. रोम, मिश्रा, युनान गेला, या भूमीवरून सगळे नाहीसे झाले, पण हिंदूंचे वैशिष्ट्य आहे की कुछ बात है की हस्ती मिटती नहीं हमारी. याच महम्मद इक्बालने म्हटले आहे की सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. कारण परदेशामध्ये शंभर सव्वाशे वर्षांच्या आक्रमणाच्या काळात काही संस्कृती पूर्णपणे नामशेष झाल्या आहेत. इथे मात्र दिने हजाजी का बेबाक बेडा, न जेहू में ठहरा न सेहू में अटका, किए पार जिसने सातों समंदर, वो डूबा दहाड़े में गंगा के आकर. असे एका हाली नावाच्या मुसलमान कवीनेच वर्णन केले आहे. इंग्रजाने म्हटले, मुसलमानाने म्हटले असे म्हटले की ऐकणाऱ्यांना जरा बरे वाटते. कुणी हिंदू कवीने संस्कृतात सांगितले आहे असे म्हटले की तो जातीयवादी ठरण्याची शक्यता आहे. जो मुसलमान कवी हाली म्हणतो, सगळ्या पृथ्वीवर दौड करणारा आमचा हा घोडा हिंदुस्थानातील गंगेच्या डोहात बुडून गेला. आज आपण इथे थांबणार आहोत. पुढील विचार उद्या ऐकूया.